नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आता पोलीस आणि सीआयडीकडून तपासाचे सूत्र वेगाने फिरत आहे. देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. एकीकडे राज्यातून या हत्येवरून संतापाची लाट उसळली, मात्र धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराड या प्रकरणात अटक करण्याची मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली. वाल्मिक कराड सध्या फरार असून सध्या सीआयडी आणि पोलीस यांच्या मार्गावर आहे. आज बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी भरसभेत फरार वाल्मिक कराड कुठे लपलाय याचा पत्ता सांगितला. बजरंग सोनवणे म्हणाले, आकाचा मास्टर माइंड धनंजय मुंडे आहे. पद कशाला पाहिजे? आमचा मुर्दा पाडायला पाहिजे. याचं नाव कशाला पाहिजे? हा फक्त दलाल आहे. त्याच्यावर काय बोलायचं? हा मोठा नाही. हजार मतं बोगस गेले. तुमच्या खालच्या पिलावळांना आवरा. धनंजय मुंडे मंत्र्यात मंत्रिमंडळात राहण्याचा त्यांना अधिकार नाही. वीस दिवस झाले तरी मोकाट फिरतोय. फाय कायदा आणि पोलिसांपेक्षा हा मोठा आहे का? ज्याचं नाव तुम्ही घ्या म्हणताय तो त्याच्या घरात बसलाय. त्याचं घर तपासा, त्याच्या घरात तपासा, तो त्याच्या घरातच असेल. मी जाहीर पत्ता सांगतोय तरी डीवायएसपी जात नाही. याचं नाव घेण्याची लायकी पण नाही, असंही बजरंग सोनवणे यांनी म्हणाले. बजरंग सोनवणे म्हणाले, बीडच्या जिल्ह्याचा खासदार हा स्वाभिमानी आहे. तुम्ही म्हणाल त्याचं नाव घेऊ. दरोडेखोर दलालाचं नाव कशाला माझ्या जिभेतून मी घेऊ, असंही त्यांनी म्हणाले.